नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीविषयक या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकता प्रत्येक शेतकरी ऊस लागवडीमध्ये सध्याच्या काळामध्ये ऊस लागवडीच्या गडबडीमध्ये आहे. तर प्रत्येक शेतकरी काय करतोय, ऊस तर लागवड करायची पण चांगलं उत्पादन निघलं पाहिजे. पण काय होतंय, आपण थोड्यासाठी टाळाटाळ करतो. तर आपण एक तर दोन कांडी एक कांडी पेरी करायला पाहिजे, कमीत कमी दोन कांडी व्हायलाच पाहिजे. पण आपण शेतकरी दोन कांडी पेरी करत नाहीत. मोठाला एक एक असा लांबणीचा ऊस हातारला शेतामध्ये डायरेक्ट तिथलं जागची जाग्यावर तोडतो आणि लगेच दाबतो. तर तसं न करता आपण यामध्ये औषधं टाकून थोडीशी प्रक्रिया आणि नवीन पद्धतीने ऊस लागवड केली पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर आपण जे फंगीसाईड थायोफेनिक मिथाईल म्हणून सत्तर टक्के डब्ल्यू ई सीमध्ये आहे, तर हे एक आपल्याला एक टोपण घ्यायचं आहे. आणि दुसरं बघितलं आपण, आपली वाळवी ही लागणार आहे आपल्या ह्या पेरीला, ती पेरीला वाळवी हे लागणार नाही, त्यासाठी आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला घ्यायचं हे ह्युमिक आहे. हे ह्युमिक प्रत्येक कोणत्याही पिकाला लागू होते, कारण की जेणेकरून आपला कोंब फुटताना चांगला मोठा झाला पाहिजे, चांगले फुटवे झाले पाहिजे आणि जे काय कोंब निघणार आहे ते चांगल्या प्रकारचा निघाला पाहिजे. ह्या ह्याच्यासाठी हे काम करते. आपली जी जमीन आहे ती सुपीक बनवण्याचं काम करते. पन्नास लिटर पाण्यामध्ये आपण तीस मिली हे वापरणार आहेत. आणि दुसरं आहे कीटकनाशक आहे क्लोरोफायरोपास पन्नास टक्के ई सीमध्ये आहे, हे आपण वापरणार आहेत. तर हे तिन्हीचं मिश्रण आपण करणार आहेत. क्लोरोपायरोपास, हे ह्युमिक आहे डायमंड म्हणून हे एक आणि हे एक वापर करणार आहेत आपण. हे तिन्हीचं मिश्रण यामध्ये टाकायचं आपल्याला. तर आपण अशा पद्धतीने आपल्याला टाकायचे यामध्ये. हे टाकल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे आपल्याला मिश्रण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्युमिक डायमंड म्हणून हे एक आपल्या शेतीसाठी उपयोगाचं आहे, जमिनीसाठी हे एक वापरायचं आपल्याला. हे तीस मिली वापरायचे आपल्याला. हे तीस मिली टाकलं आपण. आणि हे आपल्याला टाकायचं आहे क्लोरोपायरोपास पन्नास ई सीमध्ये आहे. चांगल्या पद्धतीने आपण असं मिश्रण करायचं याचं. चांगलं मिश्रण झाल्याच्या नंतर आपण यामध्ये ह्या कांड्या ज्या आपण दोन दोन टिपऱ्या केलेल्या आहेत त्या अशा पद्धतीने यामध्ये सोडायच्यात, चांगल्या भिजून द्यायच्यात आपल्याला पूर्णतः. आणि भिजल्याच्या नंतर आपल्याला ह्या पेऱ्या आपण परत काढून ह्या कॅरेटमध्ये भरलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला ह्या भरल्याच्या नंतर आपण नेऊन टाकणार आहेत आणि ह्या नंतर लागवड करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर हे केलं तर आपल्याला निश्चितच याचा फायदा होणार आहे, जेणेकरून आपल्या जी काय उगवण शक्ती आहे त्याचा चांगला ठोंब निघणार आहे, जी काय उगवण शक्ती आहे त्याची चांगली उगवण शक्ती होणार आहे. त्यामुळं आपण जर करत असाल तर नक्कीच हे करा आणि याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच दिसेल. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.